माता रमाई महिला मंडळाकडून सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती बुधवार पेठ कराड येथे मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयु दत्तात्रय दुपटे यांनी केले. प्रथमतः प्रमुख पाहुणे प्राचार्य मनोहर शिंगाडे यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे श्रीफळ, शाल व गुलाब पुष्प देऊन माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्मा लादे व सचिव सारिका लादे यांनी स्वागत केले. माता रमाई महिला मंडळाची स्थापना, त्यांनी केलेले कार्य याबाबतची प्रस्तावना सारिका लादे यांनी करत असताना उद्योग व्यवसाय सुरू करणे हे उद्दिष्ट पूर्ण करण्याबाबतचे त्यांनी सांगितले. तसेच महिलांना व्यावसायिकदृष्ट्या सक्षम करणे हेच आमचे ध्येय असल्याचेही त्यांनी सांगितले. अनिता क्षीरसागर यांनी मी रमाई बोलते ही एकांकिका सादर केली. तसेच लहान उपासिका वेदांतिका आढाव हिने रमाईच्या जीवनावर केलेल्या भाषणाने सर्वांचेच मन वेधून घेतले. कराड नगर परिषद कराड महिला सफाई कर्मचाऱ्यांनी केलेली चवदार तळ्याचे सत्याग्रह या नाटिकेमुळे उपस्थितांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले. जयंती दरम्यान घेण्यात आलेल्या महिला व मुलांच्या स्पर्धेतील विजयी स्पर्धकांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. प्राचार्य मनोहर शिंगाडे यांनी समाजापुढील असणारी आव्हाने, अष्टपैलू व्यक्तिमत्व या विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. रेश्मा लादे यांनी आपल्या आवाजात रमाई गीताने सर्वांचेच मन भारावून गेले. कार्यक्रमासाठी व्ही आर थोरवडे, शांताराम थोरवडे, नितीन ढेकळे, प्रमोद लादे, राजेंद्र कांबळे, मारुती काटरे, विजय लादे, राहुल भोसले, सतीश लादे, किशोर आठवले, संतोष थोरवडे, अभिषेक भोसले, शैलेश लादे, प्रशांत लादे, समेद वाघमारे, दत्तात्रय दुपटे अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. शेवटी केंद्रीय शिक्षिका प्रियांका थोरवडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले व कार्यक्रमाची सांगता झाली. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
जय भीम सर्वांना. प्रथम मी सारिका विजय लादे, अ, माता रमाई महिला मंडळाच्या सचिव. आज गेले तीन वर्ष माता रमाईची जयंती आपण मोठ्या उत्साहामध्ये इथं साजरी करत आहोत. माता रमाई ही नऊ कोटींची माऊली आहे, कारण जर रमाई नसते तर बाबासाहेब नसते आणि ज्या बाबासाहेबांनी आपल्याला या समाजाला आपल्या मोलाचं स्थान मिळवून दिलं, त्याच्या पाठीमागची प्रेरणा म्हणजेच आपल्या नऊ कोटींची माता, माता रमाई. या माता रमाई जयंतीच्या निमित्तानं मी सर्व संस्थेच्या वतीने वतीनं आपणा सर्व बौद्ध बंधू भगिनींना शुभेच्छा देते. एवढंच मनात म्हणावंसं वाटतं की त्यागालाही वाटावी लाज, त्यागालाही वाटावी लाज, असा रमाई तुझा त्याग, त्यागालाही वाटावी लाज, असा रमाई तुझा त्याग, तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान, आम्हा लेकरांचा अभिमान. पुन्हा एकदा या नऊ कोटीच्या माता माता रमाई विनम्र अभिवादन.
मी प्रियांका संतोष थोरवडे, भारतीय बौद्ध महासभेची केंद्रीय शिक्षिका आहे. आज आपल्या इथे माता रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती आपण साजरी करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वांचं स्वागत. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हटलं जातं, परंतु प्रत्येक यशस्वी महापुरुषाच्या मागे एका स्त्रीचा त्याग असतो आणि ही त्यागमूर्ती म्हणजे माझी माता रमाई. आणि धन्यवाद.
मी प्राध्यापक Manohar Shingade, B R Patil college Takari. Doctor Bhimrao Ramji Ambedkar यांच्या पत्नी मातोश्री रमाबाई आंबेडकर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या एवढ्या त्यांच्या सर्व प्रवासात अगदी सावलीप्रमाणे त्यांच्या सोबत उभ्या राहिल्या, हाल अपेष्टा कष्ट सहन केलं ते आपल्या सर्व समाजासाठी. अशा या नऊ कोटींच्या मातेला या कराडच्या जनतेकडून त्यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
आम्ही व्ही आर थोरवडे, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूज्य आणि पवित्र स्मृतीस अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्य संरक्षक आदरणीय मीराताईजी आंबेडकर यांच्या धर्मकार्याला तीव्र वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी आदरणीय डॉक्टर हरीश रावलिया यांच्या कार्याला तीव्र वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांचेही कार्याला तीव्र वंदन करतो. मी व्ही आर थोरवडे, सातारा जिल्हा माजी अध्यक्ष, माजी राष्ट्रीय सचिव, असिस्टंट कमिशनर सेवानिवृत्त आणि या ठिकाणी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष मी धम्मकार्यामध्ये काम करतोय. आज या ठिकाणी मला खूप आनंद वाटतोय की या कराड शहरामध्ये प्रथमच माता रमाईची जयंती अतिशय उत्साहात माता रमाई महिला मंडळ कराड यांच्या वतीनं आणि सर्व बांधवांच्या वतीनं होत आहे, ह्याचा मला खूप आनंद होतोय. आज दुपारीच आज संपूर्ण देशामध्ये माता रमाईची जयंती साजरी केली जात होती, जा केलेली आहे आणि केली जाते. दोन हजार आठ साली माता रमाईचं स्मारक हे वणंद या ठिकाणी झालं त्यांच्या माहेरी, आणि त्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आले होते. त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माता रमाईची जयंती साजरी करते. माता रमाईचा त्याग आहे म्हणून त्यांना त्यागमूर्ती माता रमाई म्हणतात. जर माता रमाई नसती तर बाबासाहेब घडले नसते. एवढा मोठा त्याग माता रमाईचा आहे आणि म्हणून अशा मातेला वंदन करायला आपण सगळेजण आहोत. मी the Buddhist Society of India या संस्थेच्या माध्यमातून आपल्या सगळ्या कराडवासियांच्याकडून, सर्व संघटनेच्या माध्यमातून आज जयंतीनिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांना वंदन करतो. या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध, जय भीम, जय भारत.